शुभ सकाळ. शुभ सकाळ नाही म्हणता येणार, दुपार झाली आता, 1 वाजले. शुभ दुपार. काम आवरता आवरता हा टायमिंग झाला. आता चालले मी माझ्या कामाला. चला, आज सकाळी व्हिडिओ नाही बनवता आला. आत्यांना जायचं होतं, आत्या गेल्या आळंदीला. त्यांचा सप्ताह, कसलं सप्ताह आहे वाटतं. मग ते गेले, त्यांचा ग्रुप गेला आहे सगळा आत्यांचा. आत्यांना आहे देवाचं लई येडे. मग त्या गेल्यात तिकडं. आता जायचं आहे मला पण, पण म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. तर त्या गेल्यात तिकडं. आता 2-3 दिवस नाहीत, मग देवधरम चाललंय त्यांचं तिकडं, तर गेलं. आणि पोरं गेली शाळेत, पाटील गेलं कामाला. काल घरी होते सगळे, तर दिवस कसा गेला कळला नाही. स्वयंपाक, पाहुणे रावळे कळला नाही. आणि आज काम आवरले तर कर म्हणा घरी. <laughs> असले की घरात सारखं कलकल कलकल चालू असते. आता 2:30 वाजता पोरं येते ना, तोपर्यंत माझी गावातली कामं उरकून येते मी. चालायचंच. पण लय अहो बाईचं जीवन लय वाईट. सारखं हे करा, ते करा, ते करा, हे करा, चालूच आहे. आपण घेतलं चांगलं तर चांगले, नाही तर लई. त्यामुळे मी तर ना कंटिन्यू हसत जगत असते. पेटपाला तिकडं कोणी काहीही म्हणू दे, आपण का आपणच करणार आहे, आपणच ठेवणार आहे. त्यामुळे लोड नाही घ्यायचं कुठल्या गोष्टीचा, कुठल्याच नाही. आम्ही आणि पाटलांनी तर ठरवलं आहे बाबा, कुणी काही म्हणू दे, आपलं खाणे पिणे, मस्त राहणे, पोरांना व्यवस्थित सांभाळणे, सगळ्यांचा आदर सन्मान करणे, बास. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काय नको, कुणाचं देणं नको, कुणाचं घेणं नको. ह्यानी म्हणाय नको आम्हाला अशी म्हणली, त्याने म्हणाय नको आम्हाला असं म्हटलं. आपला संसार, आपली मुलं आणि आपलं रोजचं रुटीन चालूच आहे. सकाळा उठा, आंघोळ, देवपूजा, झाड लोट, हे ते चालूच आहे. करत राहायचं मस्त पैकी. आणि आपण हसत दिवस घालवला की दिवस हसतच जातो, छान जातो. चालायचंच. चला, जेवण झाले माझं. आता पोरं आल्या परत पोरांना काहीतरी गरम गरम करून द्यायचं आहे. चपाती भाजी थोडीशीच आहे, पण मग त्यांचं कसं असतं, आले की गरम गरम करून द्या मम्मी. मग करायचं काहीतरी, त्यांना आवडतं पोहे, उपमा, शिरा असं. सकाळी तर भाजी पोळी असते डब्याला, मग आता करायचं काहीतरी. हा चला, अजून रेशनिंग आणायला जायचं. रेशनिंगचा मेसेज नाही आला आमचा. आणि त्या ताई आल्या होत्या, गेल्या गावात चालले मी म्हणून. कुलूप बघते कुठे ठेवले ते. ब्लाऊज शिवायचे अजून ब्लाऊज नाही शिवले.
ब्लाऊज शिवायच्यात ब्लाऊज. बरेच दिवस झालं मशीनला बसले नाही मशीनवरती. मग आता काल घेतली मशीनला तेल वगैरे करून घेतलं. माझी मशीन दाखवू का तुम्हाला? खूप जुनी आहे ती. ही मशीन आहे माझी. आता आल्यावर ब्लाऊज कटिंग करून ठेवल्यात शिवायच्यात. एक झाल्या अर्धा. आणि मग आता ब्लाऊजला शिलाई किती वाढली, त्याच्यामुळे आपले ब्लाऊज आपण घरी शिवायचे. मी कसं क्लास केलता, 150 रुपये महिना होता तेव्हा. आज म्हणजे माझं नवीन लग्न झालं तेव्हा केला होता. त्याच्यावर अजून मी एकही ब्लाऊज बाहेर शिवायला देत नाही. पाहिजे असा आपणच शिवायचा. प्रिन्स कट, साधी कटोरी पाहिजे असा. आणि आजकाल तर मोबाईलवर सगळंच येतं, त्यामुळे डिझाईनचं वगैरे पण बघून शिवत असते. पण असं नाही बाबा बाहेर नाही टाकायचं परवडत आपल्याला. आता चालेल पेन्सिलचं काम आहे माझं. सुट्ट्या दिल्या होत्या इलेक्शनमुळं त्यांनी 2-3 दिवस. मग आता ते काम करायचं. चला चला तर मग बाय.